लग्नानंतर आठवडाभरातच जामनेरचा सुपुत्र बॉर्डरवर गेला. आदेश मिळताच विशाल परदेशी कर्तव्यावर रवाना झालाय. भारत पाक तणावामुळे सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आला. यातच जळगावच्या जामनेरमध्ये देखील लग्नाच्या आठवडाभरातच हा जवान आपल्या कर्तव्यावर रुजू झालाय.
मी अरुणाचलमध्ये 20 बटालियन ITBP इथं कार्यरत आहे. माझं लग्न होतं 1 तारखेला, 1 मेला. त्याच्यानंतर आता ड्युटीसाठी बोलवण्यात आलं आहे लगेच. अजून सुट्टी होती जवळपास 30 तारखेपर्यंत, 30 मेपर्यंत सुट्टी होती. 20 दिवस सुट्टी अजून बाकी आहे. पण आता कर्तव्यावर रुजू होण्यास लगेच सांगण्यात आलं आहे. त्याच्यामुळे मी उद्या कर्तव्यासाठी रवाना होतो घरून.
सध्या अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत असलेले सैनिक विशाल हा याला कर्तव्यावरती बोलवणं आलं आणि तो उद्या या ठिकाणी जाणार आहे. तर निश्चितच की आज देशामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती ओढावलेली आहे आणि त्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी तो सज्ज आहे आणि म्हणून संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे आणि सरपंच या नात्याने त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.